नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मुरंबा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नील कोण आहे हे विचारताच माही काही बोलण्याच्या आधीच अक्षय म्हणतो, तो तोच मुलगा आहे ना ज्याने तुला वाचवलं. त्यामुळे आता माही मात्र होकार देते आणि देवा तू वाचवलंस असं म्हणून देवाचे आभार मानते. इतक्यात आता अक्षय बाहेर निघतो तेव्हा मात्र त्याच्या बाहेर असलेले अभि, आनंद आणि शशिकांत मात्र इकडे तिकडे पळू लागतात आणि हे बघून मात्र अक्षयला फारच विचित्र वाटतं. तेव्हा मात्र आता लगेचच अभि दुसरीकडे निघून जातो. त्यानंतर शशिकांत मात्र पुढे जात असतो, परंतु आता भिंत मात्र त्याच्या तोंडाला लागते. त्यानंतर तो सीमा दार उघडणं असा आवाज देऊ लागतो. दुसरीकडे आनंद म्हणतो, पा पाणी प्यायला आलो होतो. तर आता अक्षय मनाशी म्हणतो, काय माहीत काय चाललेलं असतं यांचं. दुसरीकडे माही मात्र नीलला फोन करते, परंतु नील फोन घेत नाही आणि मनाशी म्हणतो की उद्या येऊन मी सांगणार आहे की मी तुझा बॉयफ्रेंड आहे असं. दुसरीकडे आता खरी रमा मात्र तिथनं बाहेर पडलेली असते आणि ती हळूहळू तिथून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते. इतक्यात मात्र साईराज तिथे पोहोचतो आणि साईराज गाडी पार्किंग करतो. त्यानंतर मात्र गाडीतनं उतरल्यावर मात्र आता साईला रमा दिसते आणि तो तिला बघताच तिच्याकडे धाव घेतो, कारण की आता ती कोसळणारच असते. त्यानंतर मात्र तो तिला म्हणतो की मॅडम तुम्ही इथं काय करता आहे? तेव्हा तो मग विचारू लागतो की तुम्ही इथे कशा काय आल्या? तर ती म्हणते तुम्ही कोण आहात? आणि अनेक प्रश्न त्याला विचारते. तेव्हा तो म्हणतो मी सांगतो सगळं तुम्हाला, पण तुम्ही आत चला. परंतु ती म्हणते मला जाऊ द्या प्लीज, तुम्ही मला इथे का डांबून ठेवलं आहे, मी काय केलं आहे, असं म्हणून अनेक प्रश्न विचारते. तेव्हा तो म्हणतो थोडा विश्वास ठेवा माझ्यावर आणि आतमध्ये चला, मी सगळे उत्तरं देईन तुम्हाला. दुसरीकडे आता माहीला आपली गर्लफ्रेंड म्हणून नील सांगण्याचा प्रयत्न करतो, परंतु तेवढ्यात अक्षय म्हणतो की तुमचे खूप आभार, तुम्ही माझ्या बायकोचा जीव वाचवला. आणि तेव्हा नीलच्या सगळा प्रकार लक्षात येतो. इकडे अक्षय त्याचे आभार म्हणून त्याला पैसे, चेक असं अनेक काही काही देतो. त्यामुळे आता तो लगेचच माहीला इम्प्रेस करण्यासाठी ते घेत नाही. दुसरीकडे मात्र आता साई रमाच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. रमा म्हणत असते मला बाहेरनं खूप आवाज येत असतात, परंतु तुम्ही मला इथे डांबून ठेवलं आहेत का? तुमचं नाव अक्षय आहे का? मला बाकी काहीच आठवत नाही, फक्त मला अक्षय हेच नाव आठवतं आहे. तुम्ही सांगा तुमचं नाव अक्षय आहे का? तर तो म्हणतो मी तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता शशिकांत समोर बसलेला असतो, तर नील त्याला खडसावतो, मी सांगितलं होतं ना की मी माझ्या माहीला इथून घेऊनच जाईल. आणि हे ऐकून माहीला त्याचा फारच राग येत असतो. इकडे शशिकांतला सुद्धा त्याचा राग येत असतो. दुसरीकडे आता नीलला मात्र अक्षय गिफ्ट म्हणून बाईक देतो आणि त्यावर मात्र आता माहीला इम्प्रेस करण्यासाठी ती गिफ्ट आता तो एक्सेप्ट करतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर.